अं, दादा नाव सांगा.
मी सतीश किसन दळवी,
गाव कुठलं आपलं?
महिमानगड.
आज कोणाला आणलंय?
आज अं, आणलाय बकासुरांचं नाव आहे जवी राजा.
अं, म्हणजे टोपण नाव बकासूर आणि खरं नाव राजा आहे का?
हो.
अं, शुभेच्छा तुम्हाला.
हां,
कोणाच्यावर नियोजन केलंय?
नियोजन घरचीच गाडी आहे आज.
घरची गाडी.
हो.
अं, कोण पळणार आहे त्याच्यावर?
हे काय हेच पाळणार आहे.
अं, नाव काय आहे त्याचं?
त्याचं नाव वादळ.
वादळ. म्हणजे राजाची आणि वादळची गाडी आज पळणार आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, चालतं.
दादा नाव सांगा.
अ, भुजा.
भुजा आहे का?
हा.
गाव कुठलं आपलं?
कासारवाडी.
हा,
कासारवाडी.
जवळच आहे का?
हा, जवळच आहे इथं मलवडी या कासारवाडी.
अं, नियोजन कसं आहे भुजाचं आज?
भुजाचं नियोजन अं, आहे आपल्या क- कचरवाडीचा बैल आहे त्याचं.
अं, नाव काय त्याचं काय?
अं, त्याचं नाव पिस्टन आहे.
पिस्टन आणि भुजाची गाडी पळणार आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नाव सांग.
रोहन राजेंद्र जाधव.
गाव कुठलं आपलं?
मलवडी.
हा, मलवडीचा.
मलवडी.
आणि बैलाचं नाव आपल्या?
गुलाल.
गुलाल होय. कोणावर पळणार आहे आज?
इजो कबुले.
विजय भाऊ कबुले.
हा.
हा, त्यांचं कुठलं बैल आहे?
बाहेर माहित नाही, त्यांनी केला.
त्यांनी केलेलं आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. तर ह्या वडगाव मैदानात चरेगावचा स्वामी पण आलेला आहे. तर आता किती वाजता निघालेला आहे?
साडेसातला निघालो आम्ही.
साडेसातला. आणि पोहोचला किती वाजता काय?
आत्ता पोचलो.
अं, कोणावर अं, नियोजन आहे?
रामसवाड्याच्या सूर्यावर.
नामसवाडीच्या सर्व. अं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
किशोर कारब.
गाव आपलं?
नांदोशी.
अं, कोणाला आणले आज?
रायफल.
रायफल. आणि अं, रायफललाच आणले?
हा, रायफल.
नियोजन कसं आहे रायफलचं आज?
हाय, याच्या वासरू आहे, खटावचं वासरू आहे.
खटावचं वासरू.
खटावचं वासरू बरं आहे.
अं, शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
दादा नाव सांगा तुमचं.
गणेश निंबाळकर.
अं, गाव कुठलं?
रोयगव्हाण, कर्जत.
कर्जत. लय लांब ना आलाय?
हा.
किती वाजता निघाला?
पाच वाजता निघालो.
अं, कोणाला आणले आज?
नंद्या आहे.
नंद्या आहे का? अं, नंद्याचं नियोजन कोणाबरोबर केलंय काय?
नंद्या चिक्क्यासोबत आहे.
कुठल्या गावचं?
इथलंच आहे, बिदाल मधलं.
बेदलमधला आहे, चिक्के आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
सूरज मदने.
गाव कुठलं आपलं?
गिरवी.
अं, कोणाला आणले आज?
सरदारला आणलाय.
सरदार. आणि सरदारचं नियोजन कसं आहे आज?
सरदारचं नियोजन मलवडीचं शिवाय.
मलवडीचा शिवा. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नाव सांगा.
धीरज.
अं, गाव कुठलं आपलं?
अ, उमरे पंढरपूर.
उमरे कुठं आलं ते?
पंढरपूर. अ, पंढरपूर.
किती किलोमीटर साधारण?
इथून अ, शंभर सव्वाशे.
अ, किती वाजता निघालेला आहे?
अं, साडेपाच वाजता निघाले.
आपल्या बैलाचं नाव काय?
सुदाम, पंढरपूर एक्सप्रेस सुदाम.
पंढरपूर एक्सप्रेस सुदाम. अ, नियोजन कोणाबरोबर केलेलं आहे?
आज अं, नियोजन भावाने केलंय.
अ, इथल्या भागातलंच बैल आहे का?
अं, बारामती भागातला बैल आहे.
बारामती भागातला बैल आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
सय्यद जाधव. मलवडी.
गाव कुठलं आपलं?
मलवडी.
मलवडी. अ, शिवाला आणले आज?
शिवाला आणला.
अ, शिवाचं नियोजन कसं काय केलेलं आहे आज काय?
नियोजन गिरवीच्या बैला बरोबर आहे.
गिरवीचं बैला बरोबर का? अ, शुभेच्छा तुम्हाला. तुमचं नाव काय आहे?
योगेश कचरे.
गाव आपलं?
वडूज.
वडूज. अ, लक्षाला आणले आज?
हो.
अ, नियोजन कसं काय आहे लक्षाचं आज?
नियोजन भावाने केले.
भावाने केले का?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
नाव केतन रुपनोर.
अ, गाव आपलं?
नात्यापुत्र डोंबाळवाडी.
अ, आज कुणा कोणाला आणलंय काय?
अं, भगत आणलाय, तो सुंदर आणलाय, तो शंकर आणलाय, तो रायफल आणलाय.
अजून कुणा कोणाला आणलंय काय?
नाही, एवढीच आणले आम्ही.
अ, नियोजन कसं काय काय कोणाचं?
नियोजन अं, ह्यो इथल्या कमिटीवाल्या बैलांना, अं, मालकाला म्हणजे त्या कमिटीवाल्यांना दिलाय ह्यो बैल.
हां.
आणि हा भगत आणि ह्यो सुंदरन तो रायफल आहे.
ह्यो भगत. म्हणजे घरचीच गाडी पळणार?
हा, घरचीच गाडी पळणार आहे आणि ही पायरा आहे दुसरा ह्याला पण.
शंकरवर.
हा, शंकर.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, शुभ.
दादा, नाव सांग.
ओमराज तात्या बाजार.
गाव कुठलं?
तिरवंडी.
कुठं आलं ते?
माळशिरस.
माळशिरस. आणि बैलाचं नाव काय आपल्या?
भारत.
भारत. भारत कोणावर पाळणार आहे आज?
अ, शिवाय आंबवड्याचा.
आंबवड्याचं शिवाय आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज कोणाला आणलंय?
सर्जा आणला यो वीरमाडकरांचा.
विरमाडकरांचा सर्जा.
हा.
आणि सर्जेचं नियोजन कसं ला- केलंय काय?
सर्जाचं नियोजन यो निडळ निडळचा बैल घातला.
अं, नाव काय बैलाचं?
त्या बैलाचं नाव सोन्या.
अं, शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव सांगा.
नाव दत्ता शिंदे.
गाव कुठलं आपलं?
निटळ.
अं, आज कोणाला आणलंय काय?
आज आणलाय शंकर आणि त्याच्या जोडीला हे आणेवाडी टोल नाक्या बसला विरमाड्याचा सरजा.
ती गाडी पाहणार आहे का?
हा, गाडी पळणार आहे. गाडी लागली आता चौथ्यात आहे, सहा नंबर तासावरती.
अं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
जेवण त्या दोघावारी महेश लिबे.
अं, ग- गाव कुठलं?
कराड.
आज कोणाला आणलंय?
सोन्या.
सोन्या. आणि सोन्याचं नियोजन कसं काय केलंय काय?
दिलीप ड्रायव्हरने केले.
दिलीप ड्रायव्हर, शिरस्वस्ती.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नाव सांगा तुमचं काय?
आमचं विष्णू तुकाराम चव्हाण.
गाव कुठलं?
आंधळे.
आज कोणाला आणले तुम्ही?
सुलतान.
सुलतान. आणि सुलतानचं नियोजन कसं काय केलेलं आहे?
केलंय तिथं ट- टाकेवाडीतलं आहे.
अं, नाव काय बैलाचं टाकेवाडीतल्या?
मदन.
मदन का? शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव सांगा.
कुंदन रघुनाथ पालवे.
अं, गाव कुठलं आपलं?
पुरंदावडे.
कुठं आलं?
माळशिरस तालुका.
आज कोणाला आणलंय?
अं, दबंग.
दबंग. आणि दबंग आणि कोण कोण आणलंय?
तो पलीकडं पांढरा खोंड आहे.
अं, नियोजन कसं काय, का घरची गाडी पाहणार आहे?
घरची गाडी.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव सांगा.
विनू रामचंद्र चोपडे, मांडवी.
मांडवे.
हा.
आज कोणा कोणाला आणलंय?
आज सर्जानी सुलतान आणलाय.
सर्जा आणि ह्यो सुलतान.
हा.
नियोजन कसं आहे दोघांचं, का घरची गाडी पाहणार आहे?
घरचीच असल्यासारखी आहे गाडी.
घरचीच गाडी पाहणार आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. अं, दादा नाव सांगा.
राजेंद्र जाधव.
गाव आपलं?
नाशिक.
अं, किती वाजता निघालाय?
रात्री मी निघालोय चार वाजता.
आणि आपल्या बैलाचं नाव काय आहे?
चित्तर.
चित्तर आहे का?
हा.
चित्तरचं नियोजन कसं काय केलेलं आहे काय?
घरचीच गाडी आणायची, चित्तर आणि हिरो.
हिरो म्हणजे हा हिरो का?
हा हा, ठीक आहे ते.
हा हिरो आहे का?
हा, ते हिरो आहे.
अं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
जितू कामटे, बिवरी.
अं, कुठला तालुका?
पुरंदर.
पुरंदर. अं, किती वाजता निघालाय सकाळी?
सहा वाजता.
सहा वाजता निघालाय. आणि कुणाला आणलंय आज मैदानात?
राणा, राणा ग्रुप बिवरी.
राणा. अं, राणा हा.
नागोडावर नागोडावर येवलेवाडी.
नियोजन कोणी केलंय काय?
नागोडावर इजूभाऊ मधने.
अं, कोणावर पाळणार आहे काय?
इजूभाऊनीच नियोजन केलेले आहे.
विजूभाऊंनी नियोजन केलेलं आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांग.
विवेक माळा, हिंगणगाव.
अं, कुठलं गाव?
हिंगणगाव.
कुठं आलं?
अं, सासवड, फलटण.
किती वाजता निघालाय सकाळी?
सकाळी साडेसहा.
साडेसहा. लय लवकर निघालाय. अं, बैलाचं नाव काय आपल्या?
पिस्तूल.
पिस्तूल. पिस्तूलचं नियोजन कसं काय असणार आहे काय? कोणावर पाळणार आहे पिस्तूल?
पिस्तूल तो पलीकडचा शंभू म्हणून बैल आहे.
कुठल्या गावचा?
जिरापवाडी.
झेरपवाडीचा शंभू.
हा.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव सांग.
ओमकार पोतेकर.
गाव कुठलं आपलं?
कुळक जाय.
कुळक जाय. किती इथनं किती किलोमीटर आहे काय?
इथून वीस पंचवीस किलोमीटर येईल.
आज कोणाला आणलंय?
आज बावऱ्या आणि साई आणला.
बावऱ्या आणि साई.
साई हा.
बावऱ्या कुठला?
बावऱ्या कुळक जायचा पन्नास पन्नास.
पन्नास पन्नास.
हा.
अं, पन्नास पन्नास काय लावलंय काय?
ते सोनारपेठाचा बावऱ्याची आठवण म्हणून पन्नास पन्नास लावले.
म्हणजे त्या बावऱ्यानंतर ह्या बावऱ्याचा नाव करायला म्हणजे हा बावऱ्या आलाय.
हा हा हा, बावऱ्या आलाय.
आणि साईचं नियोजन कसं काय असणार आहे?
साईला फेरा टाकायचा या.
म्हणजे अजून आदतच आहे. किती महिन्याचं वासरू आहे काय?
हा, अजून आदत आहे. अं, सोळा सतरा महिन्याचं वासरू आहे.
सोळा सतरा महिन्याचं वासरू.
हा हा, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव सांगा तुमचं.
नमस्कार, किशोर टांगसाळे.
काय?
किशोर टांगसाळे.
किशोर टांगसाळे. गाव कुठलं आपलं?
चिंचनेर.
चिंचनेर. आज अं, सैतानला आणलंय.
साहित्य नव साहितान घेऊन आला आज.
अं, नियोजन कसं काय केलेलं आहे सैतानचं?
साहितान आज बावड्या घोरपड्याचा वैले फडकेशेडचा.
अं, आणि अं, बावऱ्यान?
बावड्याचा का तो महबूब.
महबूब.
हम्म.
सैतान आणि महबूबची गाडी पाहणार आहे मित्रांनो. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
बैलाचं नाव नखरे आहे.
तुमचं नाव?
बाळू मदने पाचवडकर.
पाचवडकर.
हो.
आज क- नखऱ्याला आणि कोणाला आणलंय?
नकऱ्याचा आणि संजयाचाच पायरा, रोहित ड्रायव्हरनं पायरा केला.
रोहित ड्रायव्हरनं.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
आम्ही पिसा करवडी.
अं, कुठं आलंय गाव?
कराडच्या कराड बिसू.
किती वाजता निघालाय?
सात वाजता देवगड एक्सप्रेस वजीर.
अं, नियोजन कसं काय आहे असं?
ही प्रशांत चेटने केले.
हा.
प्रशांत चेट.
प्रशांत शेटने गेले का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.